ती मोठी माणसाची.
शिकवायची आता. इकडून घे रे, फोटो घे त्याचा.
अक्षर कर ना बाळा.
गुंडाळ तिकडनं थोडस.
तुला कशी मापात येते त्या मापात धरायची.
अजून थोडी सोड ना, अजून थोडी सोड ना.
जी गोष्ट आहे ती सांग.
पुढे सरकी माग बाळाला वर.
तिकडून तिकडून काढा मॅडम थोडी. धरायची कशी दोरी अशी काय लटकून धरायची का बाळा?
पाठीमागं टाक, पाठीमागं दोरी पाठीमागं टाक.
आता तुम्ही त्याला घरी हेच शिकवायचंय की दोरी उड्या कशा मारतात, इकडं धरतात आणि मग उडी मारायची आता.
दोरीवर सकाळचा व्यायाम तयार.
हा, मारा आता.
मागून पुढे घ्यायची अशी, मागून पुढं.
मार उडी.
त्यांनी मारलेलीच नाही अहो.
पुढचं घ्या, पुढचा गेम घ्या.
हा बॉल घ्यायचा आणि बादलीत टाकायचा. तनू बादली तिकडे.
बादली गेली बाळा कुठं?
आता तुम्ही त्या बादलीच्या कडेला उभे राहा.
अय बाळा, तू आता पाणी खेळ.
जवळ आण इथं.
तुम्ही पण मदतीला आहे इथं, म्हणून त्याचा बॉल द्यायचा. हो.
बॉल द्या.
त्याच्यात टाकायचं बादलीत. धर. आणि तोच टाकतो का? टाक. अगं बाळा.
अध्यक्षांचं घेतलं का?
हो. रंग भरणे आतमध्ये घ्यायचं.
पोर्टेबल झालं नाही आले.
अजून कोण असतं घरी?
म्हणजे याच्यातून काय आहे की एकाग्रता किती आहे, लक्ष देऊन.
हा.
हा, नेमबाजी सारखं. म्हणजे अभ्यासात किती लक्ष लागत बारकाईने.
हा चल. लहान आणि मोठं कोणतं आहे सांग.
छोटं कोणतं आहे?
जरा.
छोट मोठं.
ते मॅडम, हे मॅडम कुठे, हे मॅडम.
आता ना.
कोणतं हे काय आहे? आणि हे
बसा ना पोरींनो, बसा ना.
जोडाक्षरच आहे जास्त.
बसा.
जोडाक्षर नकोय. आणि आवाज
आता दारून नाही आणलं त्याला.
होय?
फळे पक्षी दिलेल्या वस्तू तिकडे आहेत ना?
मॅडमच बरोबर.
नाही, इकडे नाही आणायचं, ह्याला ते घेऊन तिकडे पाठवायचं. दिलेल्या वस्तू चित्रेक्रमाने आता जोडी लावायची.
पुस्तक होते ना खाली त्रिकोण.
हे तर मग याच्यात आहे.
थांबा, काय काय
याच्यावरच आहे.
जोड्या लावायच्या बरं का.
जोड्या लावायच्या.
त्रिकोणाला त्रिकोण,
हे काय?
चौकोनाला चौकोन.
चौकोनाला चौकोन, चौकोन.
हा, ते गोल गोल नाही, गोल होतं अगं मोठं
हा, हे जरा वेगळं टाकले बरं का हो.
नीट
घेतलं
कुठं गेलं ते?
बरं, हे वाच.
जरा चेंज झाले.
तिकडे नेलंय. हा. नको त्याची.
अरे नीट बघ ना काय.
हे काय हे काय
न हे बघ, न आहे त्याला एक कान आहे. नला काना दिला की काय होतं मग? ना होतो की नाही? हा, मग काय होईल आता हे? ना.
ते दिसलं पाहिजे ना त्याला. तू
अरे ना क.
दाखव कोणते.
हा, त्याच याचं हे घ्या तुमचं तो. हे तुमच्याकडे आहे.
अहो, उडीच नाही मारली त्याने कधी.
हा, मग काय
गोष्ट आहे ते सांग दादा, चल.
चला गोष्ट ऐका सगळ्यांनी.
मीच बसले त्यांचं करायला म्हटलं, मला माहिती नाही येतोय का नाही.
हा, चला गोष्टी सांगा.
गोष्ट सांग कुठली पण.
आपण काय बसायची गरज आहे का इथं? मदती करायच्या का बसायचंय? तुम्ही विद्यार्थी आहे ना?
मॅडमला सांग तुझं, मॅडम तो परीक्षा.
मोठ्यानी
एक असते चिमणी, एक असतो कावळा.
तुझी गोष्ट कर रे, गोष्ट.
कावळ्याचं घर असतं मैनाचं, चिमणीचं घर असतं मैनाचं.
इकडे बघ. आपली जागा इथं असते.
एक दिवस खूप मोठा पाऊस येतो, अं, कावळ्याचं घर वाहून जातं. तो चिमणी चिमणीच्या घरी येतो. चिवताय चिवताय दार उघड, थांब माझ्या बाळाला अंघोळ घालून दे. ते परत उडून जातो.
थांबून दे ना.
चिवताय चिवताय दार उघड, अं, थांब माझ्या बाळाला गण अं, कपडे घालून दे. तो परत येतो. चिव चिवताय चिवताय दार उघड, थांब माझ्या बाळाला मेकअप करून दे. तो परत येतो, म्हणतो चिवताय चिवताय दार उघड, थांब माझ्या बाळाला झोपी लावून दे. चिवताय चिवताय दार उघड,
हे तुला दिले, हे मला आहे का?
चिवताय दार उघडती. मग चिवताय म्हणते, तू सगळ्याच्या चुलीपाशी हे तो जातो तिथं.
हे बघ, मला किती मोठं दिले.
अं, तिने खिचडी करून ठेवलं असतं, ते अख्खे खातो, तिकडं पडून.
अक्षर कुठली दाखव अक्षर.